नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या सरकारी योजनेवर जरा सविस्तर बोलूया. अनेक तरुण तरुणींकडे ना व्यवसायाचा खूप छान कल्पना असतात, पण अडचण येते ती भांडवलाची.
अगदी. पैशाअभावी चांगल्या कल्पना प्रत्यक्षात येऊ शकत नाहीत, हे खरंय.
पण महाराष्ट्र सरकारची एक योजना आहे जी इथे मदत करू शकते. आपल्याकडे याच योजनेवर आधारित एका व्हिडिओमधून काही माहिती आहे.
हो, आपण बोलतोय अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ कर्ज योजनेबद्दल. हा व्हिडिओ सांगतो की ही योजना विशेषतः त्या लोकांसाठी आहे ज्यांना बँकांकडून पटकन कर्ज मिळत नाही.
बरोबर. मग चला जरा खोलात जाऊन समजून घेऊया. म्हणजे नक्की काय आहे ही योजना, कोणाला लाभ मिळतो आणि प्रक्रिया कशी आहे याची.
हो, कारण व्यवसाय सुरू करायचा म्हणजे भांडवल लागतंच आणि बँका सहजासहजी कर्ज देत नाहीत, खास करून नवीन लोकांना.
नेमकी हीच अडचण लक्षात घेऊन सरकारने 1998 मध्ये हे अण्णासाहेब पाटील महामंडळ सुरू केलं, बरोबर?
अगदी. आणि या योजनेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य, जे व्हिडिओमध्ये पण हायलाईट केले, ते म्हणजे 15 लाखांपर्यंत कर्ज मिळतं आणि तेही बिनव्याजी.
काय सांगताय, बिनव्याजी? म्हणजे व्याज भरावंच लागत नाही?
नाही, असं नाही. व्याज असतं, पण ते अर्जदाराला भरायचं नसतं, ते महामंडळ भरतं. म्हणजे बोझा आपल्यावर येत नाही.
अच्छा, म्हणजे व्याज माफ नाही, पण ते सरकार भरतंय. ही तर खूपच मोठी गोष्ट आहे. मग ही योजना नक्की कोणासाठी आहे? फक्त सुशिक्षित बेरोजगार तरुणांसाठीच का?
तसं नाही, त्यांच्यासाठी तर आहेच, पण समजा एखाद्याचा छोटा व्यवसाय आहे आणि त्याला तो वाढवायचा आहे, पण भांडवल कमी पडतंय, अशा उद्योजकांना पण आर्थिक मदत देणं हा या योजनेचा उद्देश आहे.
म्हणजे नवीन सुरुवात करणाऱ्यांसाठी आणि व्यवसाय वाढवणाऱ्यांसाठी, दोघांसाठीही आहे ही.
हो, नक्कीच. या पैशातून व्यवसायाला नक्कीच नवी दिशा मिळू शकते.
अर्थात यासाठी काही अटी म्हणजे निकष असणारच, जसं की अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा लागतो, हो ना?
हो, ती पहिली अट. महाराष्ट्राचा रहिवासी हवा आणि वयाची पण अट आहे.
काय आहे वयोमर्यादा?
पुरुषांसाठी 18 ते 50 वर्ष आणि महिलांसाठी थोडी जास्त, म्हणजे 18 ते 55 वर्षांपर्यंत.
आणि अजून एक महत्वाची अट म्हणजे याआधी महामंडळाच्या कोणत्याच योजनेचा लाभ घेतलेला नसावा.
बरोबर, डबल फायदा घेता येत नाही.
आणि उत्पन्नाचं काय? काही मर्यादा आहे का? म्हणजे कोणी अर्ज करू शकतो?
नाही, मर्यादा आहे. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असावं लागतं.
अच्छा, 8 लाखांपर्यंत. म्हणजे गरजू लोकांपर्यंत पोहोचावी हा हेतू दिसतोय.
हो, आणि कुटुंबातल्या एकाच व्यक्तीला एकावेळी लाभ मिळतो. आणि हो, बँकेचं कुठलं कर्ज थकलेलं नसावं, हे पण महत्वाचं आहे.
आणि जर गटासाठी अर्ज करायचा असेल तर काही शिक्षणाची अट आहे का?
हो, गटासाठी असेल तर कमीत कमी 10वी पास असणं गरजेचं आहे.
बरं. आणि समजा माझा आधीपासून एखादा व्यवसाय आहे, तर मला काही वेगळी कागदपत्र लागतील?
हो, जर व्यवसाय असेल तर मग उद्योग आधार किंवा शॉप ॲक्ट लायसन्स लागतं, म्हणजे तुमचा व्यवसाय रजिस्टर असल्याचा पुरावा.
समजलं. आता येऊया कागदपत्रांकडे.
काय काय लागतं अर्ज करताना? आधार कार्ड, पॅन कार्ड तर असतीलच.
हो, ते तर बेसिक आहेत. त्यासोबत रेशन कार्ड, रहिवासी दाखला, उत्पन्नाचा दाखला.
जातीचा दाखला लागतो का?
आवश्यक असेल तर लागतो, म्हणजे आरक्षणाचा लाभ घेत असाल तर. अजून पासपोर्ट साईज फोटो, बँक खात्याचा तपशील, ईमेल ID, mobile number.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय म्हणाले होतात तुम्ही?
तो म्हणजे व्यवसायाचा सविस्तर प्रकल्प अहवाल, तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट.
हा प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणजे नक्की काय असतं?
म्हणजे तुमच्या व्यवसायाची सगळी माहिती, तुम्ही काय करणार आहात, कसा करणार आहात, किती खर्च अपेक्षित आहे, किती कमाई होऊ शकते, सगळं डिटेलमध्ये. हा खूप महत्त्वाचा भाग आहे.
म्हणजे नुसता अर्ज भरून नाही चालणार, आपली कल्पना आणि योजना व्यवस्थित मांडता यायला हवी.
अगदी. आता अर्ज प्रक्रिया बघूया. ती पूर्णपणे ऑनलाईन आहे.
कोणत्या वेबसाईटवर?
udyog.mahaswayam.gov.in ही महास्वयंची वेबसाईट आहे. तिथे आधी नोंदणी करून युजर ID आणि पासवर्ड तयार करायचा.
आणि मग?
मग लॉग इन करून योजनेचा पर्याय निवडायचा, सगळी माहिती भरायची आणि जी कागदपत्र सांगितलीत ती स्कॅन करून PDF फॉर्मॅटमध्ये अपलोड करायची आणि मग अर्ज सबमिट करायचा.
पण समजा कोणाला हे ऑनलाईन सगळं जमत नसेल किंवा किचकट वाटत असेल तर?
तर पर्याय आहे, ते जवळच्या CSC केंद्रात जाऊ शकतात, कॉमन सर्व्हिस सेंटर. तिथे मदत मिळते अर्ज भरायला.
बरं झालं हा पर्याय आहे. आता कर्ज मंजूर झाल्यावर पैसे कसे मिळतात? थेट बँक खात्यात?
हो, रक्कम थेट अर्जदाराच्या बँक खात्यात जमा होते.
किती कर्ज मिळू शकतं साधारण? तुम्ही 15 लाखांपर्यंत म्हणालात.
हो, तुमच्या व्यवसायाच्या गरजेनुसार आणि बँक तपासणीनुसार रक्कम ठरते. साधारण 2 लाखांपासून ते 15 लाखांपर्यंत असू शकते. आणि पुन्हा एकदा सांगतो, या कर्जावरचं व्याज आपल्याला भरायचं नाहीये, ते महामंडळ भरतं.
आणि परतफेड किती वर्षात करायची?
5 वर्षांच्या आत परतफेड करायची आहे. म्हणजे 5 वर्ष तुम्हाला बिनव्याजी भांडवल वापरायला मिळते.
भांडवल. सुरुवातीच्या काळात व्याजाचा ताण नाही, हे तर खूपच छान आहे नवीन उद्योजकांसाठी.
नक्कीच, खूप मोठा आधार आहे हा.
पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, नाही का? म्हणजे अर्ज केला की कर्ज मिळेलच असं नाहीये.
अगदी बरोबर, हेच महत्वाचं आहे. तुमच्या बिझनेस आयडियामध्ये दम हवा आणि ती कल्पना तुम्हाला अधिकाऱ्यांसमोर व्यवस्थित मांडता यायला हवी. नुसता अर्ज पुरेसा नाही.
म्हणजे तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट आणि तुमची मांडणी महत्वाची ठरते.
हो, कल्पना किती व्यावहार्य आहे हे त्यांना पटायला हवं.
तर एकूणच काय, तर अण्णासाहेब पाटील कर्ज योजना ही महाराष्ट्रातल्या तरुण उद्योजकांसाठी भांडवल मिळवण्याची एक चांगली संधी आहे.
हो, जिथे 5 वर्षांसाठी 15 लाखांपर्यंत बिनव्याजी कर्ज मिळतं. प्रक्रिया ऑनलाईन आहे, काही अटी आणि कागदपत्र आहेत.
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची व्यवसाय कल्पना किती मजबूत आहे आणि तुम्ही ती कशी सादर करता.
बरोबर.
इतरांपेक्षा वेगळी आणि प्रभावी आहे हे अधिकाऱ्यांना पटवून देण्यासाठी तुम्ही काय विशेष तयारी कराल, तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट किती परिणामकारक बनवता येईल यावर विचार करायला हवा.